Good afternoon all of you. चला, आपला सुरू करायचा आहे तो म्हणजे पेपर तुम्ही सोडवलेला आहे. आता आपण फक्त त्याचे संभाव्य उत्तरं काय काय असू शकतात याच्याबाबत आपण चर्चा करूया. ठीक आहे, चला चालेल, सुरू करायचं. हॅलो, बरं आवाज आणि स्क्रीन दिसताय का एकदा कमेंट करून द्याल. हॅलो हॅलो, ओके, हॅलो, आवाज येतोय क्लिअर आणि स्क्रीन दिसते का एवढं सांगा फक्त, आणि मग आपण डायरेक्ट पेपरला सुरू करूया. आवाज येतोय क्लिअर? हॅलो हॅलो, चालेल, सुरू करूया. ओके, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. चला, सगळ्यात पहिला आजचा पहिला प्रश्न आहे की सायकल चालवण्याचे कौशल्य हे मोटरसायकल चालवण्यासाठी उपयोगी पडत असेल तर त्यास अध्ययनाचे डॅश म्हणता येईल. ओके, हा अध्ययन संक्रमणाशी अगदी सोपा प्रश्न होता की जिथे आपल्याला काय होत आहे, कौशल्याचा हेल्प होत आहे, म्हणजेच हा काय आहे तर हा आहे धन संक्रमण. ओके, कुठलं संक्रमण आहे? फर्स्ट याचं करेक्ट आन्सर आहे धन संक्रमण. नेक्स्ट, शारीरिक प्रतिक्रियांचे व्यवस्थापन करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या तंत्राचा वापर केला जात नाही? ओके, केला जात नाही म्हणते आहे की समजा शारीरिक प्रतिक्रियांचे व्यवस्थापन करण्यासाठी. ओके, एक आहे जैव प्रतिभरण, शिथिलीकरण प्रशिक्षण, रिलॅक्सेशन टेक्निक आहे ती, ठीक आहे, व्यायाम आहे आणि एक व्यसनांच्या आहारी जाणे. ओके, याच्यामध्ये शिथिलीकरण प्रशिक्षण आपण वापरतो, ठीक आहे, व्यायाम सुद्धा वापरतो, पण इथे फक्त दोन ठिकाणी जे आहे जैव प्रतिभरण म्हणजे मीन्स बायो रिप्लेसमेंट होते. ओके, याचं जास्तीत जास्त आन्सर हे 3 येण्याची शक्यता आहे. ओके, तिसरं, ठीक आहे, पण मे बी हे पण येऊ शकतं. ओके, चलो नेक्स्ट, प्रत्येक व्यक्तीच्या मेंदूच्या दोन अर्धगोलार्धापैकी कोणत्या तरी एक अर्धगोलाचा जास्त वेळा वापर करतो. ठीक आहे, ज्या व्यक्तीमध्ये मेंदूचा उजवा भाग अधिक कार्यप्रवण असतो ती व्यक्ती खालीलपैकी कोणत्या गोष्टी अधिक सुलभतेने करते. ठीक आहे, अच्छा चला, डावा भाग जो आहे तो सहसा मॅथमॅटिक्स शी रिलेटेड आपण म्हणतो. ठीक आहे, तर्क आहे, अनुमान आहे, याच्याशी रिलेटेड आहे. तर तार्किक विचार पद्धतीने विचार करणे, अनुमान काढणे, भावनात्मक कार्य करणे की घटनेची कार्यमीमांसा शोधणे, तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते 3 आहे. ओके, 3. चलो, कार्ल रॉजर्स या मानसशास्त्रज्ञाने विद्यार्थ्यांच्या अध्ययन चांगले होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे असे अनुभवजन्य अध्ययनविषयक उपपत्तीमध्ये मांडलेले आहे. अनुभवजन्य अध्ययन उपपत्तीमध्ये मांडलेले आहे म्हणते. आपल्याला माहिती आहे कार्ल रॉजर्सचा स्वसंकल्पना सिद्धांत आहे. ठीक आहे, चला, अध्ययनार्थ्याच्या मनात अध्ययनाच्या संबंधीची भीती वाटली पाहिजे का? तर नाही वाटली पाहिजे. अध्ययन स्रोत विद्यार्थ्यांच्या दृष्टीने प्रतिकूल असावे का? तर अजिबात नाही. ठीक आहे, स्वमूल्यमापन हीच मूल्यमापनाची प्रमुख पद्धती असली पाहिजे. यस, बरोबर आहे.
उपपत्तीमध्ये मांडलाय की स्वमूल्यमापन हीच मूल्यमापनाची प्रमुख पद्धती असली पाहिजे. अध्ययनार्थ्यांच्या विषयाचे महत्व लक्षात घेण्याची गरज नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे, चलो तिसरा आन्सर याचं बरोबर आहे. नेक्स्ट आहे, गिलफोर्ड यांनी बहुआयामी बुद्धिमत्ता ही उपपत्ती मांडताना त्याची 3 घटकात मांडणी केली आहे. त्यापैकी क्रिया या घटकात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? ओके, क्रिया आपल्याला माहिती आहे गिलफोर्डनी आशय, क्रिया आणि निर्मिती हे 3 घटक मांडलेले आहे. आशयामध्ये 4 आहे, क्रियामध्ये 5 आहे आणि निर्मितीमध्ये किती आहे? 6 घटक आहे. तर यांनी असं विचारलं इथे की क्रिया या घटकात खालीलपैकी कोणत्या याचा समावेश होत नाही. ओके, बोध एखाद्या गोष्टीची जाणीव होणे, स्मरण, बोध झाल्याची धारणा होणे, सांकेतिक संकेत चिन्हांचा बोध होणे आणि मूल्यमापन, निवडलेल्या पर्यायांची परिणामकारकता तपासणे. ओके, तर याच्यामध्ये जे सांकेतिक आहे हे कशामध्ये येते? तर हे आशयामध्ये येते. ठीक आहे, आपण आकृतीच्या स्वरूपात, त्याच्यानंतर संकेताच्या स्वरूपात ज्ञान ग्रहण करण्याचा किंवा आशय ग्रहण करण्याचा प्रयत्न करतो. तर क्रिया या घटकात बोध, स्मरण आणि मूल्यमापन येतात, पण संकेत हे कशामध्ये येतात? तर आशयामध्ये येतात. चला, प्राथमिक इयत्तेत कोणत्या अध्यापन सूत्रात आधी वस्तू व नंतर वर्णन हा क्रम योग्य ठरतो? ओके, इथे सरळ सरळ म्हटलं आहे की पहिले तुम्हाला काय दाखवायचं आहे त्यांना ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर त्याचं जे काही वर्णन आहे ते दाखवायचं आहे. ठीक आहे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे, ठीक आहे, त्याच्यानंतर सोप्याकडून कठीणाकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे आणि विशेषाकडून सामान्याकडे. तर आपण इथे ऑब्जेक्ट दाखवत आहे, तर याचं जे मे बी आन्सर आहे ते मूर्ताकडून अमूर्ताकडे. त्याच्यानंतर आहे ते म्हणजे अब्राहम कपलान यांच्या मते व्यवहार आणि तथ्य यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे डॅश होय. ठीक आहे, कप्तान यांच्या मते व्यवहार आणि तथ्य यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे उपपत्ती होय. ओके, याचं आन्सर, करेक्ट आन्सर काय आहे? तर उपपत्ती आहे. ओके, चलो, हो हो, सर्व व्यवस्थित आहे. ओके, ठीक आहे, चलो, याचं 67चं करेक्ट आन्सर आहे उपपत्ती. नेक्स्ट, <clears throat> हा परत आलेला आहे, जस्ट चलो 68. ठीक आहे, खालीलपैकी कोणते मतिमंदत्व शरीरातील हार्मोन्सच्या अनियमित स्रावामुळे येते? ठीक आहे, अनियमित स्रावामुळे येते म्हणते आहे. गॅलेक्टोसिझमिया, मंगोलिझम, मायक्रोसिफॅली आणि हायड्रोसिफिलस. ठीक आहे, तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे हायड्रोसिफिलस. ठीक आहे, हायड्रोसिफिलस या मध्ये अनियमित स्रावामुळे, ठीक आहे, मतिमंदत्व येतं. चला, दोन परिस्थितीमध्ये जर समान घटक असतील तर अध्ययन संक्रमण होते असे मत डॅश या मानसशास्त्रज्ञांनी मांडले आहे. काय म्हणतो बघा की दोन परिस्थितीमध्ये जर समान घटक असतील तर आपल्याला माहिती आहे की अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये समान घटक कोणी मांडलेली आहे तर ती आहे थॉर्नडाईक यांनी. ओके, याचा करेक्ट आन्सर आहे 2. चलो, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश होय. अगदी सोपा प्रश्न होता. अवधान आहे, स्मरण आहे, धारणा आहे की संवेदना आहे. आता कोणतीही गोष्ट जाणून घेण्याची मनाने केलेली धडपड म्हणजे काय असते? तर ते असते अवधान. Okay, first correct answer. Bloom वर्गीकरण टेक्स्टिमोनी शास्त्राच्या मते मूल्यमापन त्रिकोणाच्या शिरोबिंदूला डॅश हा घटक असतो. आपल्याला माहिती आहे त्यांचा त्रिकोण आहे, ठीक आहे ना. इथे काय असतं? उद्दिष्ट, ठीक आहे, अध्ययन अनुभव आणि काय असतं? अध्यापनाची मूल्यमापनाची साधने, ठीक आहे. तर याच्यात जर अध्ययन अनुभव खाली असतं, प्रत्याभरण आपण नंतर करतो, उद्दिष्ट आणि मूल्यमापन. तर शिरोबिंदूला म्हणजे वरच्या स्टेजला काय असतं? तर ते असतात उद्दिष्टे, ठीक आहे. चलो नेक्स्ट, स्मरणशक्ती घटकाचा योग्य क्रम कोणता? आपण स्मरणाची प्रक्रिया शिकलेलो आहोत, ठीक आहे. चला आता याच्यामध्ये योग्य क्रम कुठला आहे ते बघू, कारण आज जास्त वेळ मी घेणार नाही आहे, ठीक आहे. चला, ग्रहण आहे, वहन, धारणा, प्रत्यावहन पहिला आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे ग्रहण, धारणा, प्रत्यावहन, प्रत्याभिज्ञान, वहन, धारणा, प्रत्यावहन, प्रत्याभिज्ञान, ग्रहण, स्मरण, प्रत्यावहन, प्रत्याभिज्ञान. चलो, तर आता इथे जे आहे इथे ग्रहणाच्या नंतर येते ती म्हणजे धारणा, ठीक आहे. धारणाच्या नंतर येते ते म्हणजे प्रत्यावहन आणि प्रत्यावहनाच्या नंतर येते ते म्हणजे प्रत्याभिज्ञान. तर सेकंड ऑप्शन याचा करेक्ट आहे. नेक्स्ट, चलो, खालीलपैकी कोणते उदाहरण हे पलायन या सहज प्रवृत्तीच्या उदात्तीकरणाचे उदाहरण आहे? पलायन म्हणजे तिथून सुटका करून आपण निघून जाणे, ठीक आहे. विद्यार्थ्यांना कराटे खेळण्याचे शिक्षण देणे नाही, खेळामधील संघ तयार करणे हे पण नाही आहे, ठीक आहे. वाघ दिसताच पळून जाणे, बरोबर आहे का? पलायन भीतीमुळे आपण काय करतो, ती गोष्ट आपण तिथून निघतो, म्हणजे वाघ दिसताच पळून जाणे आहे, ठीक आहे. आपल्यापेक्षा श्रेष्ठ व्यक्तींच्या बरोबर राहणे हे पण नाही आहे, वाघ दिसताच पळून जाणे, ठीक आहे. नेक्स्ट, मेरिल यांनी मांडलेल्या ज्ञानरचनावादाच्या वादाचे खालीलपैकी कोणते गृहीतक अयोग्य आहे? चला, ज्ञानरचनावादाशी संबंधित हा प्रश्न आहे. अनुभवातून ज्ञानरचना होते आपल्याला माहिती आहे. ओके, चलो, अध्ययनातून लावलेल्या अर्थाबाबत चर्चा घडून दृष्टिकोनाची देवाणघेवाण होते, मात्र स्वतःची आंतरिक भूमिका स्थिर राहते. अनुभवांना अर्थ देण्याच्या सक्रिय प्रक्रियेतून संकल्पना संबोध यांची निर्मिती होते, बरोबर आहे. अध्ययनात बाह्य जगताचे वैयक्तिक पातळीवर अर्थनिर्वचन केले जाते. ओके, बाह्य जगत, बरोबर आहे. चला, तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? सेकंड, अध्ययनातून लावलेल्या अर्थाबाबत चर्चा घडून दृष्टिकोनाची देवाणघेवाण होते, मात्र स्वतःच्या आंतरिक भूमिका स्थिर राहते, असं होत नाही. चलो नेक्स्ट, खालीलपैकी कोणते, हा झालेला आपला प्रश्न, ओके, परत आलेला आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. <clears throat> चला, 75वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या विधानामध्ये अध्यापन पद्धती व अध्यापन कार्यनीती यातील फरक दिसून येत नाही? अध्यापन पद्धती आणि लर्निंग, ओके, अध्यापन पद्धती आणि अध्यापन कार्यनीती, ठीक आहे. चला, कार्यनीती ही संकल्पना मिलिटरीमधून आलेली आहे, तर पद्धती ही संकल्पना अध्यापन शास्त्रातून आलेली आहे, बरोबर आहे. कार्यनीती अध्यापनाला शास्त्र म्हणते, तर पद्धती अध्यापनाला कला म्हणते, बरोबर आहे. चलो, अपेक्षित कार्य वर्तन बदल व अध्ययन परिस्थिती यांचा संबंध कार्यनीतीशी येतो, तर आशय व सादरीकरण यांचा संबंध अध्यापन पद्धतीशी येतो. ओके, कार्यनीती ही स्थूल उपायांचा अंगीकार करते, तर पद्धती ही सूक्ष्म उपागमनाचा स्वीकार करते, ठीक आहे. कारण नीती सहसा सूक्ष्म याचा वापर करते, तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे 4, ठीक आहे. चलो नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या आंतरक्रियेचा समावेश सांस्कृतिक आंतरक्रियेमध्ये होत नाही? म्हणजे सांस्कृतिक आंतरक्रियेमध्ये होत नाही कुठल्याचा. भारताचे नागरिक म्हणून राष्ट्रीय सण साजरे करतो, ठीक आहे. नाताळ, ईद अशा विविध धर्माच्या सणांमध्ये उत्साहाने भाग घेतो. समाजात घडणाऱ्या घटनांचे विश्लेषण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतो आणि आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी चालत जातो. ठीक आहे, त्याचं करेक्ट आन्सर मे बी 3 येऊ शकतं. ठीक आहे, बाकीच्या याच्यामध्ये सांस्कृतिक आंतरक्रिया आपल्याला दिसते आहे. चलो नेक्स्ट, ताणतणावाच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक वर्तन बदलामध्ये खालीलपैकी कोणते विधान जे आहे अनुकूल नाही? ओके, ताणतणाव व्यवस्थापनासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, ठीक आहे, आणि खालीलपैकी असं कुठलं आहे की जे विधान त्याला अनुकूल नाही आहे म्हणताय. ठीक, नाही आहे म्हणताय. ओके चलो, समतोल आहार घेणे ताणतणाव व्यवस्थापनासाठी बरोबर आहे. कामाला प्राधान्यक्रम ठरवणे हेही बरोबर आहे. नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे, कामाचे व वेळेचे नियोजन करणे. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर आहे 3. नकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यामुळे अजून आपला ताण जो आहे तो वाढू शकतो. ओके, अजून आपला ताण जो काय आहे तो वाढू शकतो. चलो नेक्स्ट, समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे डॅश होय. अवबोध आहे, विचार प्रक्रिया आहे, कल्पना आहे की प्रतिमा आहे. तर याचं करेक्ट उत्तर जे आहे आपण काय म्हणतो, समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना म्हणजे काय आहे तर विचार प्रक्रिया आहे. ठीक आहे, सेकंड याचं करेक्ट ऑप्शन आहे. चलो नेक्स्ट आहे, स्वतःमधील उणीवा झाकण्यासाठी अमित सिनेमातील हिरो हिरोईनचे स्वतः बरोबर काढलेले फोटो सर्वांना दाखवतो व ते मला नेहमी फोन करून त्यांच्या घरी बोलवतात असे सांगतो. हे विधान संरक्षण यंत्रणेचे उदाहरण आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न होता. चला, समर्थन आहे, तादात्म्य आहे, परागमन आहे की प्रतिपूरण आहे? तर समर्थन तर नाही आहे. ठीक आहे, चलो याचं करेक्ट आन्सर काय आहे? तादात्म्य आहे, की आपल्या प्रतिष्ठित व्यक्तीसोबत सहसंबंध तो काय करत आहे, दाखवत आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, आसुबेल यांनी आशय, अध्यापक, विद्यार्थी, अभ्यासक्रम यासंबंधी विचार करून मांडलेल्या सिद्धांतामध्ये खालीलपैकी कोणत्या पायरीचा समावेश होत नाही असे सांगितलं आहे. ठीक आहे, काय म्हणते, पायरीचा समावेश होत नाही. आपल्याला माहिती आहे आसुबेल यांची की त्यांनी जुन्या ज्ञानाचा नवीन ज्ञानासोबत सहसंबंध जोडलेला आहे. ठीक आहे, चला, अध्ययनाची मानसिक पूर्वतयारी आपण म्हणतो सज्जता जी आहे ही थॉर्नडाईकची आहे. ठीक आहे, चला, अध्ययन उद्दिष्टांना महत्व दिलेलं आहे, माहितीचे सादरीकरण पण आहे आणि नवीन संकल्पनांचे अध्ययन हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांची मानसिक पूर्वतयारी. नेक्स्ट, लहान मोठा, आखूड लांब, जवळ दूर, काल आज इत्यादी समोर स्पष्ट होऊन वस्तू प्रत्यक्ष पाहून वर्गीकरण करणे, क्रम लावणे, मांडणी करणे, चित्र काढणे, रचना करणे इत्यादी बाबी जीन पियाजे यांनी मांडलेल्या खालीलपैकी कोणत्या विकासामध्ये घडून येतात? त्यांनी ऑलरेडी 4 स्तर सांगितले होते, संवेदीकारक, क्रियापूर्व, मूर्त क्रियात्मक, औपचारिक क्रियात्मक अवस्था. ठीक आहे, याचं उत्तर काय आहे, काय म्हणते, प्रत्यक्ष पाहून वर्गीकरण करणे, है ना, वर्गीकरण करणे, क्रमितीकरण करणे हे कशामध्ये येते तर 7 ते 11 या कालखंडामध्ये येतं. ते आहे मूर्त क्रियात्मक क्रियाकाल अवस्था 7 ते 11 याच्यामध्ये. ठीक आहे, चलो, एका वर्तुळाची त्रिज्या 7 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? हा प्रश्न कोणत्या उद्दिष्टाशी निगडीत आहे? आकलन आहे, उपयोजन आहे, ज्ञान आहे की कौशल्य आहे? तर हा प्रश्न जो आहे तो आकलनाशी रिलेटेड आहे.
नेक्स्ट, डोळ्यांनी ग्रहण केलेल्या दृक संवेदनांचे ग्रहण करून त्यावर प्रक्रिया करणे, प्रतिमांचा अर्थ लावण्याचे काम मेंदूतील कोणत्या भागातील केंद्रामार्फत केले जाते? ठीक आहे, चार जे खंड आहे आपले, ऑक्सिपिटल आहे, टेम्पोरल लोब आहे, ठीक आहे, याच्यातल्या पैकी कुठल्याचं काय म्हणतो की दृक संवेदना ग्रहण करून त्यावर प्रक्रिया करून प्रतिमांचा अर्थ लावण्याचे काम मेंदूतील कोणत्या भागातील केले जाते? ओके, चलो, तर हे आहे ऑक्सिपिटल लोब मीन्स म्हणजेच पार्श्व मस्तिष्क भाग. ठीक आहे, नेक्स्ट, शिक्षकाने विद्यार्थ्यांना नवीन ज्ञान देण्यापूर्वी त्यांचे पूर्वज्ञान पक्के केलेले असले पाहिजे असे मत डॅश यांनी मांडलेले आहे. वॅटसन, जीन पियाजे, ब्रुनर की कोहलर? ठीक आहे, तर याचं करेक्ट उत्तर आहे ब्रुनर यांनी म्हटलं आहे. नेक्स्ट, क्रमान्वित अध्ययन उपपत्तीमध्ये एक एक विधान किंवा प्रश्न व त्याचे उत्तर याला तांत्रिक परिभाषेत चौकट म्हणतात. नवा भाग शिकवण्यासाठी विषय प्रतिपादनाची तयारी करणे म्हणजे डॅश चौकट होय. पूर्वज्ञान, ज्ञान संपादन, उजळणी की चाचणी. ठीक आहे, तर याचं करेक्ट आन्सर आहे तर ते म्हणजे पूर्वज्ञान. नेक्स्ट, संवेदनाला अर्थ लावला की त्याचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या घटकात होते? आपल्याला माहिती आहे की संवेदना ही पहिली पायरी आहे आणि अवबोध ही कुठली आहे तर दुसरी पायरी आहे. तर याचा करेक्ट आन्सर काय आहे तर अवबोध. ठीक आहे, अवबोध होणे. चलो, डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख दोन घटक मांडले आहेत. त्यातील व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? डॅनियल गोलमननी जी काही भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती मांडली होती त्याच्यामध्ये त्यांनी दोन भागामध्ये वर्गीकरण केलं होतं. एक म्हणजे व्यक्तिगत क्षमता आणि दुसरं म्हणजे सामाजिक कौशल्य. ठीक आहे, तर व्यक्तिगत याच्यामध्ये अभिप्रेरणा, परिचय आणि आत्मनियंत्रण ह्या तीन घटकाचा समावेश होतो. तर तदानुभूती हा जो समावेश आहे तो कुठे होतो तर सामाजिक कौशल्यामध्ये होतो. नेक्स्ट, चला, परिकल्पना निर्मिती समस्यांची उकल होण्यासाठी डॅश या प्रतिमानाचा वापर केला जातो. ठीक आहे, कोणत्या प्रतिमानाचा वापर केला जातो? पृच्छ प्रशिक्षण प्रतिमान आहे, बोधात्मक विकास प्रतिमान आहे, स्मरणशक्ती प्रतिमान आहे की संकल्पनात्मक प्रणाली प्रतिमान आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पृच्छ प्रशिक्षण प्रतिमान. मानवी भावना ह्या सहज प्रवृत्तीमधून निर्माण होतात असे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी व्यक्त केले आहे? मॅकडुगल, जेम्स लॅग, डिवर व ब्राऊन की ब्रुनर? तर सहज प्रवृत्ती याच्यावर सगळ्यात जास्त काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे आहे मॅकडुगल. यांनी असं म्हटलं की मानवी भावना ह्या कशा असतात तर सहज प्रवृत्तीतून निर्माण होतात. चलो, एकच कसोटी एकाच परीक्षकाने वेगवेगळ्या वेळी तपासली तरी गुणांमध्ये फरक पडत नाही किंवा एकच कसोटी अनेक परीक्षकाने तपासूनही गुणांत फरक पडत नाही या विधानातून कसोटीचा कोणता निकष साध्य होतो? ही एक जी कसोटी आपण तयार करतो त्या कसोटीचे काही नियम असतात, जसं विश्वसनीयता आहे, वैधता आहे, वस्तुनिष्ठता आहे. ठीक आहे, तर ज्या याच्याच आपण मापन करणार आहोत, समजा आज जर एखादी टेस्ट दिलेली असेल, त्याचे जर जेवढे काही प्राप्तांक मिळाले असेल, काही दिवसांनी समजा तीच परत जर टेस्ट आपण देत असो तर तेवढेच मार्क्स आपल्याला यायला पाहिजे. ठीक आहे, तर ती चाचणी आपण काय म्हणतो, विश्वसनीय आहे असं म्हणतो. तर याचं जे आन्सर आहे वस्तुनिष्ठता, विश्वसनीयता जे आहे हे याचा आन्सर असू म्हणजे असायला पाहिजे. ठीक आहे, कारण फरक पडत नाही म्हणते, आणि एकच कसोटी अनेक परीक्षकांनी तपासूनही गुणात फरक पडत नसेल तर. ठीक आहे, अजून याच्या संदर्भात कसं आहे की फरक पडायला नाही पाहिजे, ती विश्वसनीयता आहे. आणि वस्तुनिष्ठता म्हणजे असं होतं की ऑब्जेक्टिव्हिटी, की तिथे व्यक्तिनिष्ठता नसायला पाहिजे. तर आता आयोग नेमके ह्या दोन पैकी कुठला आन्सर देतं, पण जवळपास याचं उत्तर जे आहे ते विश्वसनीयता यायला पाहिजे. ओके, तर अशा प्रकारे आज आपण जे काय म्हणतो आपले सर्व जे प्रश्न आहेत ते आपण बघितले. आपण मुद्दामून जास्त एक्सप्लेन केलेले नाही आहेत. ठीक आहे, फक्त मी आन्सर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काय हे संभाव्य उत्तरे आहेत. ठीक आहे, संभाव्य उत्तरे आहेत ही. ओके, तर आता आपण इथे थांबू, ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे. ठीक आहे, चलो. ओके, कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. चारच जण, ठीक आहे.